बारा की तेरा एप्रिल यंदाची Hanuman jayanti नेमकी कधी जाणून घ्या. अचूक तिथी, शुभ मुहूर्त आणि पूजाविधी. हिंदू पंचांगानुसार दरवर्षी चैत्र पौर्णिमेच्या दिवशी भगवान हनुमानाची जयंती अगदी जल्लोषात साजरी केली जाते. बजरंगबलीची मनोभावे पूजा केल्याने आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. हिंदू धर्मशास्त्रानुसार प्रत्येक वर्षी चैत्र महिन्याच्या पौर्णिमेला Hanuman jayanti साजरी केली जाते. या शुभदिनी माता अंजनीच्या उदरातून हनुमानजीचा जन्म झाला. हिंदू धर्मात संकटमोचन हनुमानाला कलयुगात देवता मानण्यात आला आहे. या दिवशी हनुमानाची विधिवत पूजा केली जाते. असं म्हणतात की बजरंगबलीची मनोभावे पूजा केल्याने आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. त्यामुळे यंदाच्या हनुमान जयंतीचा शुभमुहूर्त नेमका कोणता, तसेच पूजा तिथी काय असणार आहे ते जाणून घेऊयात. जय नरहरी, जय हनुमान, जय श्री गजानन. मी सौ अर्चना सोनार, योग गुरु, वृत्तसंपादक, ऋग्वेद सुवर्णवार्ता. हिंदू पंचांगानुसार दरवर्षी चैत्र पौर्णिमेच्या दिवशी भगवान हनुमानाची जयंती अगदी जल्लोषात आणि आनंदात साजरी केली जाते. यंदा पौर्णिमा तिथीची सुरुवात बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी तीन वाजून वीस मिनिटांनी होणार आहे. तर तेरा एप्रिल रोजी सकाळी पाच वाजून बावन्न मिनिटांनी ही तिथी समाप्त होणार आहे. मात्र उदयतिथीनुसार हनुमानाची जयंती बारा एप्रिल रोजी साजरी केली जाणार आहे. हनुमान पूजेची वेळ सकाळी सात वाजून पस्तीस मिनिटांनी असणार आहे. तर नऊ वाजून अकरा मिनिटांपर्यंत हा मुहूर्त असणार आहे. हनुमान पूजेची वेळ संध्याकाळच्या वेळी पूजा करण्यासाठी सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांपासून ते रात्री आठ वाजून आठ मिनिटांपर्यंत हा शुभ मुहूर्त असणार आहे. Hanuman jayanti पूजा पद्धत शास्त्रानुसार हनुमान जयंतीच्या दिवशी सकाळी सूर्योदयापूर्वी स्नान करावं. बजरंगबलीसमोर उपवासाचा संकल्प करावा. या दिवशी पिवळ्या किंवा लाल रंगाचे कपडे परिधान करणं शुभ मानलं जातं. हनुमान जयंतीच्या दिवशी चमेलीच्या तेलात सिंदूर मिसळून बजरंगबलीला चोळा अर्पण करा. यानंतर चमेलीच्या तेलाचा दिवा लावा आणि गुलाबाच्या फुलांची माळ अर्पण करा. पूजेमध्ये बजरंगबलीचा आवडता प्रसाद गूळ आणि हरभरा यांचा समावेश असावा. हनुमानाला बुंदीचे लाडूही अर्पण करता येतात. यानंतर सात वेळा हनुमान चालीसा पठण करा. या दिवशी घरी रामायण पठण करणं उत्तम मानलं जातं.
आरतीनंतर आपल्या क्षमतेनुसार कपडे, अन्न आणि पैसे गरजूंना दान करा. हनुमानाच्या जन्माची कथा. यांच्या आशीर्वादाने सोन्याचे बनलेले सुमेरूमध्ये केसरीचे राज्य होते. त्यांची अंजना नावाची एक अतिशय सुंदर बायको होती. एकदा अंजनाने स्वच्छ आंघोळ केली आणि सुंदर कपडे आणि दागिने घातले. त्यावेळी पवनदेवाने तिच्या कर्णपटलात प्रवेश करताना तिला परत येताना असे आश्वासन दिले की तुला सूर्य, अग्नी आणि सोन्यासारखं तेजस्वी, वेदांमध्ये पारंगत, विश्ववंद, महाबली असा पुत्र होईल. आणि तसेच घडले. कार्तिक कृष्ण चतुर्दशीच्या महानिशेला अंजनाच्या पोटी हनुमानजीचा जन्म झाला. सूर्य उगवल्यानंतर दोन तासातच त्यांना भूक लागली. आई फळे आणायला गेली होती हे त्यांना माहीत होते. येथे हनुमानजींनी लाल रंगाच्या सूर्याला फळ मानले आणि ते घेण्यासाठी आकाशात झेप घेतली. त्या दिवशी अमावस्येमुळे राहू सूर्याला गिळंकृत करण्यासाठी आला होता. पण हनुमानजींना दुसरा राहू समजून राहूने तिथून पळ काढला. तेव्हा इंद्राने हनुमानजीवरती वज्राने जोरदार हल्ला केला. त्यामुळे त्यांची हनुवटी वाकडी झाली. त्यामुळे त्यांना हनुमान म्हटले गेले. इंद्राच्या या वाईट कृत्याला शिक्षा देण्यासाठी पवन देवतेने सर्व प्राणीमात्रांचे वायू परिसंचरण बंद केले. तेव्हा ब्रह्मदेवासह सर्व देवांनी हनुमानाला वरदान दिले. ब्रह्माजी उत्तम आयुचे, इंद्राने वज्राने इजा न होण्याचे, सूर्याने सामर्थ्याने परिपूर्ण आणि सर्व शास्त्रांमध्ये जाणकार असण्याचे, वरुणने ने पाश आणि पाण्यापासून निर्भय राहण्याचे, यमाने यमदंडाने अवध्येने पाशने नाश न होण्याचा, कुबेरांनी शत्रुमर्दिनी गदापासून असे निर्भय राहण्याचे, शंकराने प्रमत्त आणि अजिंक्य योद्ध्यांना जिंकण्याचे, विश्वकर्माने मळपासून तयार केलेले दुर्बोध्य आणि असह्य अस्त्र, शस्त्र आणि यंत्रांपासून कोणतीही इजा न होण्याचे वरदान दिले. अशा वरदानांच्या प्रभावामुळे हनुमानजींनी केलेली अफाट शौर्याची सर्व कर्मे हनुमानजींच्या भक्तांमध्ये प्रसिद्ध आहेत आणि जी न ऐकलेली किंवा अज्ञात आहेत ती रामायण, पट स्कंद आणि वायू इत्यादी विविध प्रकारांच्या पुराणांमधून ज्ञात होऊ शकते. तर आपणास आजची हनुमान जयंतीची माहिती व कथा कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. लाईक, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. जय श्री नरहरी, जय हनुमानजी, जय श्री गजानन.